नमस्कार, मी सुभाष सुतार लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. विषय आहे मराठा समाजाच्या संदर्भातला. आता फक्त 8-10 दिवस राहिलेले आहेत. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षण हवं आहे. कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण द्या, त्याशिवाय आता माघार नाही, हे त्यांनी ठासून सांगितलेलं आहे. आणि मी मुंबईला येणार हे आता अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. ते माघार घ्यायला तयार नाहीत आणि मराठा समाज एकवटण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःची भूमिका जाहीर केलेली आहे. सरकारला 2-3 वर्षापासून आपण सांगतो आहोत, विनंती करतो आहोत. या 2-3 महिन्यामध्ये सुद्धा मी अनेक वेळा सरकारला सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना सांगितलं आहे, उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं आहे, असं आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सांगण्यात येत. मनोज जरांगे पाटील यांची पाठीराखे मुंबईच्या दिशेनं निघण्याची तयारी करतायत. 27 ऑगस्ट 2025च्या आधी मराठा समाजाला आरक्षण द्या, त्याशिवाय आमची माघार नाही. तुम्हाला जे काही करायचे ते आता तुमच्या हातामध्ये आहे. उरलेले 8 दिवस आहेत. तुमचं सरकार आहे, केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, राज्यामध्ये तुमचं सरकार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात तुमची भूमिका क्लिअर असेल तर मराठा समाजाला नक्की आरक्षण मिळेल. मात्र तुमच्या मनामध्ये मराठा समाजाविषयी असूया असेल, खोट असेल तर मात्र आता आम्हाला मुंबईला येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आता एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. महाराष्ट्र सरकार अजूनही चाचपडतंय असं दिसतंय, कारण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आणि आता हा मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघतो आहे किंवा निघणार आहे. त्यामुळे या सरकारची भूमिका काय आहे हे अद्याप कळलेलं नाही. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी अद्याप स्वतःची भूमिका जाहीर केली नाही, सरकारची भूमिका अद्याप जाहीर केलेली नाही. त्यामुळं आता हा प्रश्न आणखी किचकट होत जातोय. राज्य सरकारची भूमिका अद्याप ठरलेली दिसत नाही. दुसरीकडे मात्र ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यावर तुटून पडल्याचं दिसतंय. कोण जरांगे असा ते प्रश्न विचारतायत. आता त्याला उत्तर म्हणून मनोज जरांगे पाटील यांचे काही पाठीराखे समोर येताना आपल्याला दिसत आहेत आणि ते गुणरत्न सदावर्तेच्या विरोधात जाऊन भूमिका मांडतायत, सरकारच्या विरोधात भूमिका मांडतायत. मराठा समाजाची ही लढाई आरपारची आहे, मनोज जरांगे पाटील यांच्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे. जो घरी बसला तो मराठा कसला असा प्रश्न आता घरोघरी विचारला जात आहे. त्यामुळे मराठा समाज, मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकारची भूमिका ही नेमकी काय आहे, त्यांच्यात वाद होतोय की आणखी काही मुद्दे महाराष्ट्र सरकार जरांगे पाटलांपुढं ठेवतोय, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं मराठे मुंबईच्या दिशेने निघतील हा विषय आता देशात चर्चेला जात आहे. त्यामुळे या प्रश्नावर उत्तर नेमकं काय त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर राज्य सरकारला शोधावं लागेल. त्यामुळे आता राज्य सरकार कोणत्या भूमिकेत येते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण ऐकूयात मनोज जरांगे पाटील, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि जरांगे पाटील यांचे समर्थक नेमकी काय भूमिका मांडतायत.
मुंबई ठप्प करायचं आमचा काही उद्देश नाही आणि ती अशी बी होतीच का व्हावी, आमच्या एकट्यामुळेच व्हायली होय. ते हमेशा ठप्पच असते. आता टीव्हीवर ऐकतो आम्ही तुमच्याकडून, आमच्या इकडे पाणी साचलं की ठप्प झाली, तिकडून ते कोणते कोण पर्यटक बघायला आले म्हणून ठप्प झाली, रेल्वेचं ब्रेकच बिघडलं, तिचा गिअरच उपटून पडला खाली, त्याच्यामुळे ठप्प झाली, गिअरवर मसडी झोपल्या त्या रुळावर म्हणूनच फेल झाली. आम्ही काय करावं? एखाद्या विमानाला कबुतरच धडकलं, ठप्प झाली, त्याला आम्ही काय करू? तुमचे ट्रॉफिक जाम होते, सिग्नलवर होते, आमच्यावर ढकलू नका. आम्ही यांना 2 वर्षापासून सांगतो आरक्षण द्या. त्याच्यानंतर 3 महिने झाला आम्ही यांना फोन करून सांगतोय द्या म्हणून. काय चूक आहे आमची? यांनी 3 महिन्यात मार्ग नाही काढला म्हणून आम्हाला मुंबईला यायला लागतं. चूक सरकारची, मुंबईकरांनी सगळा दोष सरकारला द्यावा.
Who is Jarange? Who is Jarange? Who is Jarange? Jarange काय दादा झालाय? जरांगे ह्यापूर्वी सुद्धा बेकायदेशीर वर्तनासाठी मुंबईमध्ये येऊन धुडगूस घालू, मुंबईला वेठीस धरू, तेव्हा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच होता. वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करून येता येत नाही हे दाखवून दिलेलं आहे, शिकलेलं आहे जरांगेने कायद्यातून. 149ची जी नोटीस निघाली ती गुणरत्न सदावर्तेच्या याचिकेवर आणि गुणरत्न सदावर्तेला सुद्धा ती माहिती देण्यात आली पोलीस विभागामार्फत. त्यामुळं जरांगेंनी स्वतःच्या फ्रस्ट्रेशनमध्ये, नैराश्यामुळे शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये, शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये आणि मराठा भावांनी सुद्धा त्यांच्या नादी लागू नये, हे मला डंके की चोट पे सांगायचं.
मराठे मुंबईत गेले तर बऱ्याच अडचणी निर्माण होणार आहेत, कारण की मराठ्यांचं हे वादळ जे आहे तर ते काही छोटं नसणार आहे. आधीच मुंबईत गर्दी आहे, तुडुंब, ट्रेनमध्ये बसायला जागा नाही आणि तिथं जर मराठे गेले तर मुंबईची लय बेकार अवस्था होईल. याच्यावर सरकार आधीच तोडगा काढणार आहे, परंतु मग ही अडचण जी होईल निर्माण तिला कसं काय तुम्ही फेस करणार? तिथले लोक आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत.
अडचणीचं आम्ही काय करत, आम्हीच अडचणीत सापडलेलो आहे. म्हणजे आम्हाला इथं आड आणि तिकडे विहीर झालेली आहे. अडचणीचा सरकारने विचार करायला पाहिजे, म्हणून तर सांगतो ना, 27 ऑगस्टच्या अगोदर सरकारने आरक्षण द्यायला पाहिजे. तो प्रश्न आमचा नाही. सरकार कसं असतं की सरकार हे बहुमतातून म्हणजे सर्वसामान्यांचं असतं. हे छोट्या छोट्या लोकांनी मतदान करून यांना निवडून दिलं जातं. यांना तिथं आपले नोकरदार आहे हे सगळे, हे आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान हे सगळे आपले नोकर आहे, नोकर. आपण प्रजा ही राजा असती, त्यामुळे आपण जे मांडतो ना ते त्यांनी तिथं मांडलं पाहिजे, या लोकांचं समाधान केलं पाहिजे. त्याच्यासाठी ही नेमणूक आहे मुख्यमंत्री, पंतप्रधान. हे काही राजे नाही आहे. राजेशाही गेली, हुकुमशाही गेली, आदिलशाही गेली, निजामशाही गेली, कुतुबशाही गेली, आता आली बोटावर शाही. या बोटावर शाही आम्ही वापरली, आमच्या लोकांनी यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवला, यांचे पडले. जर जरांगे पाटलांनी उमेदवार दिले असते तर तुम्हाला खोटं नाही सांगत, शरद पवार गटाचे 10-12 आमदार आले, काँग्रेसचे आले 10 आणि उद्धव ठाकरे गटाचे आले 20. हे सगळे 40-42 आहे ना, एकट्या जरांगे पाटलाचे, या तिन्ही पक्षाचे मिळून जेवढे उमेदवार निवडून आले ना तेवढे एकट्या जरांगे पाटलाचे निवडून आले असते. पण त्यांनी बघितलं की आपल्या लढ्यामध्ये सर्व राजकीय पक्ष, सर्व जाती धर्माचे लोक आहे आणि ते फुटू नये, त्यांच्यात वाद निर्माण होऊ नये आणि राजकीय महत्वाकांक्षा आमची नाही, आम्हाला पाहिजे फक्त मराठा समाजाला आरक्षण. त्यामुळे त्यांनी राजकीय भूमिका तेव्हाही घेतली नव्हती. आता बी सगळ्या नागरिकांनी एक ध्यानात ठेवायचं, जे बी इच्छुक सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, कोणता तुमचा माजी सदस्य, आजी सदस्य कोण तुमच्यासोबत मुंबईला येतंय, कोण तुम्हाला मदत करतंय मुंबईला जाण्यासाठी, हे ध्यानात ठेवायचं. जो नाही आला ना त्याचं डिपॉझिटच जप्त झालं पाहिजे, त्याचं राजकीय अस्तित्व संपलं पाहिजे. ही भूमिकेत मराठा समाजाने आलं पाहिजे, ही शपथ घेतली पाहिजे. तुम्हाला शपथ आहे छत्रपती शिवरायांची, तुम्हाला शपथ आहे छत्रपती संभाजी महाराजांची, तुम्हाला शपथ आहे त्या प्रत्येक बलिदान गेलेल्या युवकाची की आता नाही तर कधी नाही, जो घरी बसला तो मराठा कसला.